पाथर्डी पोलीस स्टेशनजवळ 500 मीटरच्या अंतरावरती बेकायदेशीर वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरने नवदाम्पत्यास डंपर खाली चिराडले. यामध्ये नितीन संजय पवार वय वर्ष 32 याचा जागीच मृत्यू झाला व त्याची पत्नी रेणुका नितीन पवार हे हॉस्पिटलला उपचार घेत आहे. रेणुका पवार देखील गंभीर अवस्थेत आहे. पाथर्डी पोलीस व संबंधित वाळू तस्करांचे मोठ्या प्रमाणात लागेबांधे असल्याने भर दिवसा महसूल आणि पोलिसांच्या नाकावर टिचून पाथर्डी नगर जिल्ह्यामध्ये अवैध वाळू तस्करीचा हौदा सुरू आहे. शासनाने 600 रुपये ब्रास वाळू केली खरी, परंतु महसूल मंत्र्यांच्या जिल्ह्यामध्येच मोठ्या प्रमाणामध्ये अवैध वाळू तस्करी सुरू आहे. संबंधित डंपर याचा चालक फरार आहे. मालक कोण आहे माहीत नाही. हा डंपर विना नंबरचा आहे. चेसीचा नंबर खोडलेला आहे. पाथर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी आर्थिक मदत घेऊन संबंधित प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत आहेत, अशी नागरिकांमध्ये दबक्या आवाजात चर्चा आहे. या डंपर चालक आणि या अगोदर 5-6 लोकांना अशा प्रकारे उडवलेला आहे. तरी मृत व्यक्तीच्या नातेवाईकांची मागणी आहे, संबंधित डंपरचा मालक व चालक यांच्यावर गुन्हा दाखल करावा. हा डंपरला नंबर नाही म्हणजे हा डंपर चोरीचा आहे का, अशी उलटसुलट चर्चा आहे. महसूल पोलीस खाते वाळू तस्कराकडून आर्थिक मलिदा घेऊन भर दिवसा वाळू वाहतूक होत असताना बग्याची भूमिका घेत आहे. या अपघातामध्ये मृत पावलेल्या नितीन संजय पवार व रेणुका नितीन पवार यांचे अवघे 3 महिन्यापूर्वीच लग्न झाले होते. या घटनेमुळे परिसरामध्ये दुःखाचे सावट पसरले आहे. संबंधित डंपर चालक मालक यांच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल करून अटक न केल्यास पाथर्डी पोलीस ठाण्यावरती सामाजिक संघटना व नातेवाईकांच्या वतीने मोर्चा काढण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी या घटनेमध्ये लक्ष घालावा अशी देखील मागणी होत आहे.